नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कॅम्प परिसरातील साचापीर स्ट्रीटवरील जुन्या ओएसिस हॉटेल शेजारी असलेल्या बिल्डिंग क्रमांक चारशे पंच्याण्णव चारशे शहाण्णवमध्ये सुरू असलेल्या इमारतीच्या बांधकामस्थळी मंगळवारी दुपारी भीषण दुर्घटना घडली. चौथ्या मजल्यावरून जिन्यावरील स्लॅब अचानक कोसळल्याने एक तरुण कामगार जागीच ठार झाला असून इतर दोन कामगार गंभीर जखमी झालेले आहेत आणि ही दुर्घटना मंगळवारी सुमारे साडेबाराच्या दरम्यान घडलेली आहे. स्थानिक पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कामगार चौथ्या मजल्यावर जिन्याचे काम करत असताना अचानक स्लॅब कोसळला. यात तीन कामगार खाली कोसळले. यापैकी एकाचा जागीच मृत्यू झाला तर इतर दोन कामगार गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर तातडीनं रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. आणि या घटनेची माहिती मिळताच पुणे कंटोन्मेंट पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले असून बचावकार्य सुरू करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी संबंधित बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदार यांची चौकशी सुरू असून बांधकामात निष्काळजीपणा झाला का याचा तपास पोलीस करत आहेत. ही घटना नेमकी कशामुळे घडली? बांधकाम क्षेत्रातील सुरक्षा उपायांची अंमलबजावणी होत होती का? आता या प्रश्नांवर प्रशासकीय आणि पोलीस पातळीवरून चौकशी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. स्थानिक नागरिकांनी बांधकामावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.